नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये धाराशिव जिल्ह्याचा ग्रीक व रोमशी असलेला ऐतिहासिक संबंध पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. धाराशिव म्हणजे काय? नाव व इतिहासाचा सारांश. 2023 मध्ये उस्मानाबाद शहर जिल्ह्याचे अधिकृत नाव धाराशिव करण्यात आले. हे नाव धाराशिव लेण्यांवरून आले आहे. धाराशिव लेणी काय आहेत? धाराशिव लेणी बाळाघाट टेकड्यांमध्ये असलेल्या सात खडकविरहित लेण्यांचा समूह आहे. त्यांचे बांधकाम साधारणतः 5 ते 7व्या शतकामध्ये झाले असे मानले जाते. या लेण्यांबद्दल प्रश्न आहे की मूळतः ते बौद्ध होते की नंतर जैन लोकांनी काही लेण्या बदलून घेतल्या. परंपरा दोन्ही चळवळींशी जोडली जाते. तेर प्राचीन तगारा धाराशिव जिल्ह्यातील खूप महत्वाचे पुरातात्विक व व्यापारी केंद्र. तेर तगारा हे धाराशिव जिल्ह्यातील प्राचीन नगर व्यापारी केंद्र आहे. पुरातन रेकॉर्डनुसार तगारा हे सातवाहन काळात सुमारे इसवी सन पूर्व ते इसवी सन पहिले काही शतक सर्वात महत्वाच्या आंतरिक व्यापार ठिकाणांपैकी एक होता. ग्रीक रोमन संबंध कसे जोडले जातात? तगारा पेरिप्लस व पुराव्याद्वारे. जुन्या समुद्री आणि स्थळीय लेखांमध्ये, उदाहरणार्थ Periplus of the Erythraean Sea, Tagara सारख्या अंतर्गत व्यापार स्थळांचा उल्लेख आहे. म्हणजे जहाजांच्या मार्गाने थेट नसले तरीही पश्चिम समुद्र तटावरील बंदरापर्यंत, उदाहरणार्थ सोपारा, कल्याण, भरूच इत्यादी ठिकाणी माल नेला जात असे आणि त्या मार्गातून ग्रीक रोमन व्यापाऱ्यांपर्यंत वस्तू पोहोचवत. तेर तगारामध्ये केलेल्या उत्खननात अशा पुराव्यांचे साक्षीचित्र सापडले: रोमन शैलीचे दीपकोन, लॅम्प्स, अँफोरा फ्रॅगमेंट्स, रोमन नाण्यांसारखे अवशेष आणि इतर परदेशी वस्तू. त्यामुळे तेर तगारा हे भारत रोम इंडो रोमन व्यापार साखळीचे एक महत्वाचे केंद्र असल्याचे मानले जाते. कोणत्या वस्तू, पुरावे सापडले आणि त्यांचा अर्थ? रोमन नाणे. तेर येथे काही रोमन नाण्यांचे अवशेष आणि रोमन प्रेरित नाणी आकाराचे पदार्थ सापडल्याचा उल्लेख आधुनिक उत्खनन अहवालांमध्ये आणि स्थानिक इतिहासात आढळतो. हे थेट आंतरराष्ट्रीय व्यापाराचे पुरावे आहेत. Indo Roman lamps, amphora fragments, Roman शैलीच्या मातीची भांडी. हे दर्शवतं की रोमनकालीन मेडिटेरेनियन वस्तू किंवा प्रेरित वस्तू भारतीय अंतर्गत बाजारात येत होत्या. काही वस्तू स्थानिक कारागिराने बनवल्या असाव्यात, परंतु रचनेत परदेशी प्रभाव दिसतो. स्थानिक नाणे, ब्राह्मी प्राकृत शिलालेख, इतर स्थानिक अवशेष हे दाखवते की टागारा हे विकसित बहुधार्मिक आणि हस्तकला आधारित केंद्र होते, जिथून माल समुद्र किनाऱ्याला पाठवला जात होता. ग्रीक किंवा रोमन कलात्मक सांस्कृतिक प्रभाव का आणि कुठपर्यंत?
प्रत्यक्ष ग्रीक स्थापत्य किंवा हेलेनिस्टिक धार्मिक मंदिरं ही धाराशिव तगारामध्ये प्रमाणित नाहीत. उत्तर भारतातील गांधार, आधुनिक अफगाणिस्तान, पाकिस्तानचा भाग मध्ये ग्रीक बीज कला भरपूर दिसते, परंतु महाराष्ट्रात तो प्रत्यक्ष कलात्मक रूपात कमी प्रमाणात दिसतो. तरीही व्यापाराने परदेशी वस्तू, सजावटीचे नमुने, काही पद्धतींचे प्रभाव आणि परकीय वस्तूंना स्थानिक प्रयोग या भागात आलेले हे पुरावे दाखवतात. म्हणजे सांस्कृतिक देवाणघेवाण ही जास्त प्रमाणात वस्तू आधारित व आर्थिक आणि तांत्रिक देवाणघेवाण होती, न की संपूर्णपणे ग्रीक धर्मशैलीचा प्रसार. संस्कृत प्राकृत संदर्भमध्ये भाषिक साक्ष. सातवाहन काळात वरचढ लेखन. भाषा प्रामुख्याने प्राकृतिक ब्राह्मी लिपीतील होती. नंतरच्या काळात संस्कृतचा प्रभाव अधिक वाढला. धाराशिव परिसरात आढळलेल्या शिलालेखांमध्ये ब्राह्मी व प्राकृत अगदी आढळतात आणि धार्मिक पुरोहित संदर्भांसाठी स्थानिक भाषा उपयोगात होती. संक्षेप. धाराशिव जिल्ह्याचे ग्रीक, रोमन, संस्कृत, इंडियन संबंधांचे मुख्य मुद्दे. नाव बदल. उस्मानाबाद आज धाराशिव म्हणून ओळखले जाते धाराशिव लेण्यांमुळे. धाराशिव लेणी प्रामुख्याने बौद्ध किंवा नंतर जैन धार्मिक व वास्तुस्त्रोत. स्थानिक धार्मिक व कलात्मक महत्व. तेर तगारा जिल्ह्यातील मुख्य पुरातत्विक व्यापार हब. पेरिप्लस सारख्या जुन्या ग्रंथांमध्ये उल्लेख आणि उत्खननात रोमनकालीन वस्तू सापडल्यामुळे ते इंडो रोमन व्यापार साखळीत महत्वाचे मानले जाते. ग्रीक रोमन प्रभाव. येथे आर्थिक व्यवहार वस्तू आधारित होता. प्रत्यक्ष ग्रीक स्थापत्य, धर्म या भागात नगण्य प्रमाणात दिसतो. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.